हा व्हिडिओ आतापर्यंत तुम्ही पाहिला असाल किंवा कोणाला तरी शेअर केला असाल, नसाल तर हाच व्हिडिओ पुन्हा एकदा प्ले करून पाहू शकता. आता याच व्हिडिओची सगळी पार्श्वभूमी आणि आम्ही जसं म्हणतोय तसं मनोज जरांगे पाटलांना मुख्यमंत्री शिंदेंचा आतापर्यंत कसा पाठिंबा होता, अचानक काय घडलं की काल परवापर्यंत जरांगेंचं कौतुक करणारे शिंदे आज जरांगेंचा थेट कार्यक्रम करायला निघालेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सुरेश पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
ओबीसी बांधव असो किंवा इतर कोणताही समाज असो, आम्ही कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीतलं आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
विषय सुरू होतो 20 फेब्रुवारीपासून. या दिवशी शिंदे सरकारने विशेष अधिवेशन बोलावलं. यामध्ये मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण देण्याचं विधेयक एकमताने पास केलं. यामुळे राज्यातल्या अनेक भागात जल्लोषी करण्यात आला. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांवर गुलाल उधळण्यात आला. मात्र दुसरीकडे अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करत असलेल्या मनोज जरांगेंना याबद्दल काहीच आनंद झाला नाही. कारण काय, तर राज्य सरकारने दिलेलं 50% वरील आरक्षण कोर्टात टिकणार नाही, हा जरांगेंचा महत्त्वाचा मुद्दा आहे. जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम होते. भूमिका काय, तर ओबीसी कोट्यातून कुणबी म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळावं, ज्यांच्याकडे कुणबीची नोंद सापडलेली आहे त्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र द्यावं. तुम्हाला आठवत असेल तर याच मागणीसाठी मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटी ते मुंबई असा पायी मोर्चा काढला होता. तो मोर्चा नवी मुंबईपर्यंतच थांबला, पण मोर्चा गाजला तो एकनाथ शिंदेच्या एंट्रीमुळे. मुख्यमंत्री पदावर असतानाही एकनाथ शिंदे यांनी 2 वेळा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला भेट दिली होती.
मी बाबाला सांगितलं मगाशी, हे तुझा पोरगा भारी आहे, स्वतःसाठी नाही समाजासाठी तो लढतोय. सगळे सोयरे या बाबतीमध्ये अधिसूचना आपण काढलेली आहे. त्याचबरोबर वंशावळ जुळवणीसाठी आपण समिती नेमली आहे.
मनोज जरांगे पाटलांनी आंदोलनाची घोषणा केली. त्यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी पोलिसांकडून लाठीचार्ज झाला. त्यानंतर ते 20 फेब्रुवारीपर्यंत मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केली, ज्या भूमिका घेतल्या, त्या सगळ्यांना राज्य सरकारकडून झुकतं माप देण्यात आल्याचं चित्र आहे. जरांगेने आधी फक्त मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी केली होती, तीही सरकारने मान्य केली. त्यानंतर राज्यभरातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्राची मागणी केली, तीही अंशतः मान्य केली. ज्यांच्या नोंदी आहेत अशांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल असा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. मात्र इतक्यावर जरांगे थांबले नाहीत, तर जरांगेंनी अजून एक मागणी केली, ती म्हणजे ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. हीच मागणी घेऊन जरांगे मुंबईला गेले होते. तिथेही मुख्यमंत्री शिंदेंनी जरांगेंच्या मागणीला दुजोरा दिला होता.
सगळे सोयरे या बाबतीमध्ये अधिसूचना आपण काढलेली आहे. त्याचबरोबर वंशावळ जुळवणीसाठी आपण समिती नेमली आहे.
ही झाली मनोज जरांगे आणि मुख्यमंत्री शिंदेची फेस टू फेस झालेली मीटिंग. आता याच्या व्यतिरिक्तही जरांगे आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यात कोऑर्डिनेशन होत असायचं, ते म्हणजे मुख्यमंत्र्यांचे OSD असणाऱ्या मंगेश चिवटे यांच्या माध्यमातून. मनोज जरांगेंनी उपोषणाला सुरुवात केल्यापासून ते वाशीमध्ये गुलाल उधळण्यापर्यंत मनोज जरांगेंच्या प्रत्येक हालचाली शिंदेपर्यंत पोहोचवण्याचं काम याच मंगेश चिवटे यांनी केलं होतं. जरांगेंना भेटायला जाणाऱ्या प्रत्येक शिष्टमंडळामध्ये एक नाव कायम असायचं, ते म्हणजे मंगेश चिवटे यांचं. मुख्यमंत्री शिंदेंनी वाशीमध्ये घोषणा केल्यानंतर याच मंगेश चिवटेंना मराठा समाजाने खांद्यावरही घेतलं होतं. याच चित्रामुळे अनेकांमध्ये असाही समज झाला की शिंदेनीच हे आंदोलन घडवून आणलं होतं. याबद्दल आमच्याकडे कोणतेच पुरावे नसल्यामुळे ही गोष्ट ठोसपणे आम्ही बोलू शकत नाही. इथं अजून एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे हजारो शिवसैनिकांच्या समोर मुख्यमंत्री शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ.
त्यांची शपथ घेऊन सांगतो, शपथ घेऊन सांगतो नाही, मी तिथे जाऊन त्यांच्या समोर नतमस्तक होतो.
दसरा मेळाव्याचं भाषण सुरू होतं, तेच भाषण अर्धवट थांबवून मुख्यमंत्री शिंदेंनी व्यासपीठावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याची शपथ घेतली. या शपथीचा उल्लेख मुख्यमंत्री शिंदेंनी अनेकदा केला. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की मराठा समाजाच्या मागे भक्कमपणे उभे असल्याचा मेसेज वेळोवेळी समाजाला देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री शिंदेंनी केला. असं सगळं घडत असताना 20 फेब्रुवारी नंतर म्हणजेच मराठा आरक्षणाचं विधेयक अधिवेशनामध्ये बहुमताने मंजूर झाल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातलं संभाषण कमी व्हायला लागलं. या सगळ्या घडामोडीमध्ये असलेले मंगेश चिवटेही कुठेच दिसत नाहीत. अशात दिवस उजाडतो 25 फेब्रुवारीचा. अंतरवाली सराटीमध्ये जरांगेंच्या उपस्थितीत मराठा समाजाची बैठक होते. बैठकीनंतर जरांगे पत्रकारांशी आणि तिथल्या समाजाशी संवाद साधतात आणि टार्गेटवर येतात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
मी त्याच्या सागर बंगल्यावर चाललोय, त्याला माझा बळी पाहिजे ना, तू घे.
फडणवीसांवरती टीका करणं, तडकाफडकी मुंबईकडे रवाना होणं, जालन्याच्या अंबड तालुक्यातील भांबेरी गावात मुक्काम करणं, तिथे संचारबंदी लागू होणं आणि पोलिसांचं म्हणणं ऐकून पुन्हा अंतरवाली सराटीकडे जाणं, असा सगळा गोंधळ 25 फेब्रुवारीच्या संध्याकाळी आणि 26 फेब्रुवारीच्या सकाळी घडला. याच दरम्यान मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली. जरांगेंनी फडणवीसांच्या बद्दल वापरलेल्या भाषेवरून समाचार घेतला. यावेळी मुख्यमंत्री शिंदेही भडकल्याचं चित्र निर्माण झालं होतं.
सगळं कायदेशीर ज्या बाब मी मगाशीच म्हटलं, कायद्यापेक्षा कोणी स्वतःला मोठं समजू नये. संयम ठेवलेला आहे सरकारने, संयमाचा अंत पाहू नका.
हे सगळं प्रकरण शांत होण्याच्या मार्गावर असतानाच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील एक संवाद माध्यमांमध्ये व्हायरल होऊ लागला.
हा व्हिडिओ 26 फेब्रुवारीचा विधान भवनाच्या समोरचा आहे. विधान भवनासमोर नाना पटोले आणि एकनाथ शिंदे यांची भेट होते. मनोज जरांगेंना उद्देशून नाना पटोले शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न करतात. त्यात शिंदे एक वाक्य म्हणतात, लिमिटच्या बाहेर गेलं की कार्यक्रम करतो मी. त्यावर नाना म्हणतात की तुम्हीच वाढवलं ना त्याला. त्यावर शिंदे म्हणतात, जोपर्यंत सामाजिक कार्यकर्ता होता तोपर्यंत होता. म्हणजे शिंदेना इथे एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे मनोज जरांगेंना एकनाथ शिंदे यांचा कोणताच पाठिंबा सध्या नाहीये. आता शिंदेच्या याच वाक्यामुळे विरोधकांनी त्यांना घेरायला सुरुवात केली. उद्या जर जरांगे पाटलांचा जीव गेला तर मुख्यमंत्री जबाबदार असणार का, असा सवालही काँग्रेसने केलाय. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? मुख्यमंत्री शिंदेच्या याच वाक्यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.